Guys, welcome to my YouTube channel. आज रात आहे, संडे आहे. संडेला आता आम्ही पोपटीचा सीझन, पोपटी पार्टी आहे आमची. बघू शकता, सामान घेतलं, त्याची व्हिडिओ नाही करता आली, कारण की घेतलं ना शेंगा आमच्याच करशी म्हणून व्हिडिओ करता नाही आली. मग आता माझा मित्र एक आहे विकी बाय, अजून आहेत तिघं चौघं आहात. आम्ही आता एन्जॉय करू. आता मरका थांब, मडका घेतला आहे आमच्या यांची. तो आता बाप उगा आता व्हिडिओ एवढे दिवस नाही आले, कारण की एडिट करायला कंटाळतो मी थोडा. आता करत जाईन एडिट, बघू. तर सपोर्ट करा, अजून अजून येतील व्हिडिओ. मग काम धंदा म्हणा, कामावर असतं ना, काम सुट्टी देत नाही, कारण की समजून जा, काम भरपूर असतं. चला आता पुढे भेटू पोपटी करताना. बाय. गाईच आता बघू शकता, आता गाडीत बसलेले आहेत आम्ही. कुठे आले तर आम्ही आता सांगू शकत नाही, थोड्या वेळात तो सामान घेतो. गाईस, हे गाईस, आता आमचं झालेलं आहे. आता CNG टाकून आता आम्ही निघणार आहे. मित्राला उचलायला एकाला, दोघांना उचलू. एक दुकानात बिझी असतो, त्याला नंतर टायमिंग देऊ, मग तो येईल तिथं. चला आता पुढे भेटूया. थोडा आता भेटू, आता बघू, त्याला घेतो आता. मला व्हिडिओ कशी येत असं ते माहिती नाही, आता उद्याच बघीन, उद्याच एडिटिंग करीन, टाईम भेटला तर. कामात बिझी असतो. बघूया आता, चला पुढे. आम्ही तलावाच्या इथं आलेलो आहे, आमच्या वाळगावच्या. पेंडा बिंडा झालेला आहे, बेऱ्यात आलेला आहे संगम घरात त्यांच्या. बघू शकता. आता आम्ही तुझ्या ऋतिक भाई मदत करते आम्हाला पेंड्यासाठी. बघू शकता. अरे ऋतिक भाई.
गजब बेइज्जती है.
त्यांना त्यांना लोट, त्यांना लोट, त्यांना त्यांना लोट, ते बिलान लोट, काचा असतील त्यान.
ए ऋतिक भाई. आता पेंड्या घेतल्यात आम्ही दोन पिशव्या, बघू शकता. आणि
बैलाला नालते.
आणि उडी मारलेली ना, आज तो ब्रिज होता, पण त्याला नवीन केलाय, मॉडिफाय केलाय. नाही तर आमचे चोर लपलेले आहे, आतमध्ये लपलेले, आतमध्ये याच्यात लपलेले चोर, चोर, चोर. बघू शकता. आता आम्ही इथं पोपटीचा प्लॅन ठरवत आहे. इथं रिक्स आहे वरती गेलं तर. बघू शकता, वाळगावच्या पटेल बिल्डिंगचे अपोजिट साईड. बघू शकता. आता इथं आमची गाडी लागलेली आहे, मीठ आणलं आहे, माचीस आणली. इथं जास्त हे आहे, दगड आहेत तर पिसालते पाय. इथं आम्ही आणलेले आहेत शेंगा, चिकन.
वरती काय असेल?
नाही नाही, इथं इथं इथंच, इथं इथं.
वरती आयसे चांगली मस्त काय.
बघू शकता आता विक्की बाई पण आलेला आहेत. हां, काय नाही ते. अरे कॅमेरा काय झालाय?
काय करू ना.
हां, सगळं सामान घेऊन आलंय बघा. इथं आम्ही पोपटीचा प्लॅन ठरवत आहे. बघू शकता आता हाच तो ब्रिज चोर लपलेला आणि अक्षय कुमारने उडी मारलेली. हा खिलाडी के खिलाडी पिक्चर बघितला असेल ना, तर वालगावातून तो मोरा उलेतून आलता आणि मोराचे यो मोरा स्टॉप होता पहिले, इथून तो गेला. आता ग्राउंड केला, आता सगळा झाला. म्हणजे मी जन्मलो पण नव्हतो तेव्हाची गोष्ट आहे.
हे पाला ना.
हां हां, काहीच आता आम्ही पाला बिला देशी जुगाड, देशी जुगाड. आता आम्ही कधी 2020ला मी पोपटी लास्ट घालते ना, आता खातो. आता झाले की ते आता तुम्ही
त्या नको नेऊ, त्या नको.
आता गाडीतून सामान काढत आहे.
पाला कर सगळा.
पाला पाला गाईस, मामोडीचा पाला तुम्हाला दाखवत आहे. पार्टी करायची असेल ना, पोपटी बनवायची असेल तर मामोडीचा पाला बघा, मामोडीचा, हे मामोडीचा पाला लागतो गाईस. यो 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 गाईस, मामोटीचा पाला लागतो पोपटीसाठी. हा, आता तुमचे सातारेकर आमच्यात बघत असतील तर मला माहिती नाही तुमच्या इथं काय बोलतात, सगळ्यांनी कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ बघताना तर याला कशाचा पाला बोलतात ते कमेंट करून सांगा. आमच्या इथं मामोटीचा पाला बोलतात. हे फक्त आता थंडीचेच येतो. हा पाला टाकला ना पोपटी अप्रतिम होते, अप्रतिम अप्रतिम. वरती करायची आहे भाई, रिस्क नाही बघ,
खाली ठेव, खाली ठेव, जाय ठेव.
धुला नाही पाहिला वाटतं.
नाही तो आता नाही तो.
आईस माझा पाय गुंतलेला याच्यात, हे बघ याच्यात पाय गुंतलेला माझा. चला आता संगम घरात कसा पोपटी करत आहे ते तुम्हाला दाखवतो मी गाईस. बघू शकता संगम घरात बसलेला आहे.
काय काय
व्याप बिपचं ते आहे पडलं.
धुवून धुवून नाही वाटत पाला.
नाही पाला धुल्या होती या
असं आहे का?
गाईस पाला धुवत जाऊ नका, टेस्ट खराब होतो.
याच्या पाहिलं तू टाकू नको, या टाक फक्त.
लय बेकार कमेंट येईल पाला ना तुला याने.
सांगते काय
त्यात नाही काय नाही होत.
पाणी नाही बरा आमच्याकडे कमी आहे.
पाणी नाही आमच्याकडे, पाणी
चिकनवाले अशी पाणी येत नाही गारका धुवाला.
पाण्याची टंचाई आहे.
गजब बेइज्जती है.
टंचाई.
चिकन आणला ना.
गावात आमच्या पाणी नाही सोडत.
एक कवट्या गाडीवर चिकन आण.
चिकन दाद्या गाडीव गाडीव असं बोलायला लागतो दाद्या.
जायचंय.
बघा पहिला पाला टाकायचं, म्हणजे खालती चिकन लागा नको साठी.
आमचं ते बंद कर आता. नंतर लागतं वाज शिवाय वाजी पाली
घेत अरे घे. शेंगा टाकल्या,
कावट्याच्या
शेंगा टाकलेल्या आहेत आणि नंतर मटर टाकलेला आहे. मटर,
तेल
वाटाणे, मटर बोलतो आम्ही, मटर. आणि मम्मी
सामान डोक्याला आलता माझा.
भोशिंगा
तो बिअर शॉप वाजतो तो समाज ना.
आणि संगम चाललेला आहे आता काहीतरी काहीतरी आणायला. हा मीठ <laughs> मीठ आणायसाठी चाललेला आहे.
मीठ इथे आणला त्याला बोल फक्त, कारण की ते अल्ला हे बोलतो जरा म्हणा.
मीठ आता मीठ खरी मीठ टाकायचं असतं बाबा, चांगलं असतं आणलं असता.
म्हणजे सांग त्याला, फोन कर. चालेल चालेल
खरे मीठ पण टाकू शकता असं नाही तुम्ही.
चालेल चालेल.
बघा काय काय टाकता आता मी. भुशिंगा बिशिंगा टाकले, मटर टाकले, वालाच्या शेंगा, नाही तर पावटे पण टाकू शकत आहे तुम्ही. मीठ टाकलेलं आहे.
हॅलो,
आता त्याच्यावरती थोडा पाला येईल, नंतर चिकन येईल, नंतर अंडी येईल.
कणाचे माझ्या घर का?
अंडी काय
काय आयुष्यभर गाडीमध्ये अंडी आलेली आहेत.
गारी अंडी आहेत अंजा
पण आता मग जा जेवायला टू व्हीलर वर, माझे काय मना लागेल ना.
तो कोण आलाय तो रे थांबलाय.
जा पटकन ये.
अरे मना गाडी लागेल आता मग काय इथं मी इथं ये मग आपले ग्राउंड वर तू लगेच आणशील ना ते ग्राउंड वर ते बोक्षात ना बोक्षी लावतात
थांबा थांबा आता मी व्हिडिओ हे जे काहीच कालोख दिसतो सगळा,
ग्राउंड वरतीच रस्ता आहे.
काय दिसत नाही. आता मी हे करतोय गाईस, बघू शकता आता अंडी आणायच्यात गाडीतून. अंडी आज खाओ अंडे का भंडा, सुबह खाओ अंडे का फंडा, आओ खाओ अंडे का फंडा. काहीच बघू शकत कालोखांना हे करा फक्त. आपला एवढा पण भारी फोन नाही. जर आपल्याकडे घेणार असाच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या शिंगा भेटल्या वाल.
बघा आता अंडी टाकलेली आहेत दोस्ताने. ही दोस्ती तुटायची नाही.
मार्का तरी काय वाटला ह्यो?
अरे मरका यो आमचे पडलेला होता.
काला मस्त मारलाय मार्का तो धर.
बाई ऐका नाही, ताजा मरका.
शिकून जा गावट्या.
शिकून काय बाई, पहिलं केलं मी नाही 2020ला. फोटो आहे माझ्याकडं. कलमुसा गेलतो गाईस, तेव्हा पहिला जॉब लागलेलो मी, दुसरा जॉब जो आता झाला असेल 4-5. तशी सॅलरी वाढतो चेन केल्यावर. <laughs> लिंबू का आणलं ते?
लिंबू पाहिजे होत तो घातलेला गाडी.
गाईस आता दुसरी गाडी आलेली आहे.
रोहित आले, रोहित. माझा आई सगळा म्हणून नको.
मंगेश का येईन तो आता मडका उचलतो, बघू शकता. बाबा बाबा बाबा, परू नको फक्त, बस परू नको फक्त, आता शिवा खायला लागतील मला.
आहेत आहेत आहेत. थांब नको, थांब, ठेवू नको, ठेवू नको, नको.
थांब
थांब थांब.
अरे झप परल तो नाही तर.
तू कैसा परल मारका?
लेवलशी ठेवा.
काहीच असा लावायचं. बघा कसं सेटअप केलेला आहे. हात माखला रे माझा.
गन काय पाणी वाटायला चांगलं होतं ना, वाकरा नाही ना.
नाही.
बघा असं ठेवायचा लागतो मटका.
आमचं बंद कर, लोक शिवा देते मी तर आपल्याला. कैसा ठेवलाय बघ.
तोंड ओपन ठेवायचा जरा, पॅक असतंय.
नॉर्मल ठेवते र. पॅक असतं पण आपण नॉर्मल ठेवू, थोडं कमी कर.
हवा जायला आतमध्ये शिजायला.
पाला पक्का दाबलाय ना.
काही व्हिडिओ कसे होत असं तर समजून घ्या. थोडा थोडा ट्रेनर आहे मी, थोडा शिकतो मी. आता बघा शिकतो म्हणजे काय होईल मी आता. आता बघू, आमच्या मित्राने आणलं आहे त्यांच्या बेरातून, बघू शकता चारा आणलेला आहे. काय बोलतो याला? पेंडा. आमच्या इथं पेंडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात याला? त्या म्हशी बिशी खातात, गाय गाय.
काय काठ्या टाकायला पाहिजे पहिले. हा
नाही तर आता काय करशील?
या अशी बघू.
हे बांबू बिंबू, बांबू त्याला बोललो, बांबू लागला असता. हे लवकर या होईल.
कोण कोण टाकलं तरी या लगेच कपल पेंडा.
हा
यो बघ, यो यो हा
वंडा गाईस, वंडा वंडा पण लागतो, कारण की 45 मिनिट ठेवायला लागतो.
व्लॉग व्लॉग बनवायच्या बदली मदत करेल ना त्याला. हा ऐसा पाहिजे.
वा अनुभव आहे भाईला.
दोन कप
तोड्या लाकूड तोड्या.
राहू दे ज हायसच अख्खा ज अजून.
होली होली करायची काहीच. अजून एक बघू, अजून एक. <laughs> याने यो एक, यो एक, यो यो.
नको यो बघ तुटल का.
अरे तुटल. थांब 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 थांब, मी वरती जे का स्वतः मी मेहनत करत आहे. तुटेल का माझ्यात? जय श्रीराम. काही जो फुकट जाणारा होता नाही तर संशय घेशो तुम्ही. जिवंत हे केला नाही, तो फुकट जाणार होता. बघ चुकला मेला सगळा. बाबा बाबा आप केलाय का नाही.
यो जा.
संख्या येऊ द्या. होली पप्पा होली होली का रंग नाही का?
तो आराला पाहिजे तो खोटी.
कसा तो वर्षी शिका शिका काय माझे कशी तरी.
जा कोयतान जा.
वालाई यो वालाई.
राहून दे ज. आता इंडियन चालवल तो जीव तर काय झाला याला उभा ठेवणार नाही कायसा.
जा.
बघा आता होलीसारखा मी केलेला आहे. किती मिनिटं द्यायची?
अर्धा तास.
काठी करतो का?
हां
पहिले याला लावा.
सुकली.
थांब थांब, अक्काला आता एक खपल तो लवकर.
80 80 200 वरती
कोणला खंची चांगली.
ही चांगली बघ, ही झाली ती.
हां थांब, तुटली ना घे.
माझा आखर द्या आपण.
व्हिडिओ कर पराची.
बापूस व्हिडिओ बघितला शिवा दे
ए तखरे बघ, वाटतं बांबू आहे वाटतं तखरे.
काय
पुरं बघ जा, पुरं बघ जा.
ते पुरं बघ, पुरं बघ तो आहे बघ.
दे दे फ्लॅश दे फ्लॅश.
तो बघ, तो यायचा आहे बघ ना.
शिवा दे वाटतं.
नाही पुरं आहे ना, दोन
नाही नाही
हा हान हान हान
तीन वाटतं आहे ना. झाला का? हा
अजून आहे
बस हान तवरच.
या हान लई झाला, लई झाला. डायरेक्ट पोपटी करा
मग एक प्रकार चोर गेलेला आहेत मध्ये.
चला.
काही इथं चोर होते रातचे पाण्यात कसं काय चालतं ते सांगा तुम्ही कमेंट मध्ये.
इधर ठीक आहे, गोफणीचा बॅच घालला तुझा.
<laughs> काहीच गोफन आणलेली गोफन.
धरायचा.
संख्या बघू शकता, ताकदवर इन्सान.
पाहिजेस
कणशी इथं
ताईमध्ये पाहिजेस पाहिजेस
मेहनत मेहनत फुल मेहनत. काय रे
नाही.
एक मेहनत करायला येईस नाही गाईस. ते दोघं वाटतं ते गेलं आणायला सामान छत्तर पट्टर छोटे पोरांचं
त्या तोर का दोस असे तोर ते पाहिजे.
जे जे तोडते गाईस. बघा मी पण मेहनत करतो.
हे तैशाने पाहिजे.
हा पाय दिसत
हा चार पाय ना
गाईस. आता आग लावायचं काम संघावर येत आहे.
बस ना आवरा. एक दांडू काय समजा.
आग लावायचं काम संघावर. हे पेंडा दाखवलं.
आपल्या
ज टायमिंग बघू दे.
हे 9:30 वाजलेले आहेत. तिथं आग लावत आहे बघू शकता.
मस्त पेंडा.
वालाय वाटतं. काहीच होली होली झालेली आहे. होली आता होली करणार आहे आम्ही. काय माहीत मला तेव्हांची आठवण झाली. ते शालन असताना आम्ही आग लावलेली ना, लय मोठी आग लागलेली. काय ग्राउंड होते सगळं. आता आमचं संपत आणलेलं ग्राउंड. हा होली काहीच आग दिसत नाही. हा ना खपला. घाम किती फुटलेला आहे बघू शकता.
दे.
बघा गाईस.
त्या पेंडा वेंडा टाक जा.
गाईस आता पेंडा दाखवत आहे मी.
टाकू
आहे काढून ठेवू का मी डायरेक्ट
नको काढू नको. बघ पैसा त्याची काढशी देख दाखवतो तुला. पैसा नाही गाठ असेल असं देख तसं नाही बघ. पैसा गोल टाक फक्त सगळे बस अंदाज.
खलती.
करते पाहिजे इथं.
हा ती गोल टाक गोल ती गो कार ती
खलती घुसव. अरे बाहेर काय टाक आतमध्ये, काठीशी आतमध्ये जा का काठी.
काठी आहे.
नको नको नको. पेटल पेटल ती खाली जाईल बाबा.
इथं इथं पाहिजे. हो, ठेव.
टाका दे इकडं.
बघू शकता, आग आम्ही लावतो पण ते वंडच पेटत नाही. हा काय मेहनत केली, घाम निघला काय घाम. काय कसं आता होईल काय माहिती. ही पोपटी, This is the Popti.
हे थांबा, आग लावतो मी व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. आवडा वंड्या टाकला तरी जलत नाही काहीच. बघा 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 का ती उरला उरलेला आहे. सगळं बरफ परत आहे आमच्या गावात, बघू शकता बरफ आलेला आहे, आग लावलेली आहे. बघू आता काय होतंय. यो यो होता काठी आणण्यासाठी घेतो. इथं बघ पाहिजे का खड्ड्यान
नाही ती पिशवी पाल आणला असेल ना त्या, मग तू तीच टाक ना विकी,
ती. हा
कंचे
ती पिशवी आहे ती.
ती जाण मग.
अंडा शिजला.
चिकन
शिजलाय का?
काय माहिती बघ आता.
हा
मीठ कमी पडला. मी यो चिकन चिकन बघ, चिकन बघ.
मेन चिकन
चिकन घेतला आता कोण आलं
आता खा आलनी तर आलनी
बघ काय
असं चौथा हलवायचा. हा स्नॅप का हा अल्पेश दादा आलाय.
पोपटी टाय
काही सगळं स्नॅप आणि हा माणूस एक आलाय कामं करून बिझी असतो. हलवायचा काय
पाला अडकला.
काठीशी काढ.
आलो सब कुछ करता है तो पाला आला नाही मध्ये.
हरकत
एक एक हा
तू काय नाही.
अरे गोले
अरे
मात लावून.
नाही नाही अंजली यो एक आलाय.
अंजली गाय
सगळीच नको करू, सगळीच कला करत
राहू दे आता.
अरे त्यानूच राहू दे, त्यानूच राहू दे, बाकीचे राहू दे, नंतर करू
राहू दे, ठेव ती बाकीची. त्यानूच राहू दे, नको करू तसली.
बघते ना.
काय पोपटी पोपटी अंडा
मग नुसतीच कला करत. गरम आहे बा कर.
हा गरम गरम आहे माझ्या.
बुशिंगा बिशिंगा बघ कशाला.
या काय टाकलं?
मटर मग मटर पण
मटर. असं.
एक नंबर मटर म्हणजे एक नंबर.
असतं हे तुका पहिल्यांदा खातं का?
तुम्हाला या मटर शिवाय दुसऱ्या कानालाच टेस्ट नाही लागत.
काही संख्या पण आलेला आहे
घ्या म्हणजे.
या सुरुवात करा.
आता दिसत ना आयुष्यभर हे माणसाने काय आणली का एक वरती गाडी.
हे डबा पोरा लाल पे डबा घ्या पोरा.
थांब थांब थांब, बरोबर. काही पोपटी बरोबर झालेली आहे आमची, बघू शकता सगळा बरोबर झालाय.
मी आहे बसतो.
पीस बघ मी कसा खाल्ला.
आता अंडा बिंडा घेतलाय मी, आता दुसरं काय?
तैसा तो हवं तैसा.
थांब रे बाबा, दोन दिवस.
हो द्या
मग या दिवसात ना.
हा हा, ठीक आहे ठीक आहे, तसं होतं.
ऐसा हो ना सर, ऐसा ऐसा दुसऱ्याला साथ ना ऐसा बघ.
थांब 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 ना. चला आता मी एंड करत आहे. तर गाईज, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye.
बाजूला व्हिडिओ कॉल चालूच आहे.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।